नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत चना मसाला. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी आपली साधी सोपी सिंपल आहे आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हवं तर तुम्ही ही रेसिपी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी चणे घेतले आहे. चणे आपल्याला 7 ते 8 तास भिजवून घ्यायचे आहे. तर हे चणे मी रात्री भिजवत घातले होते. तर बघू शकता इथे छान असे चणे भिजलेले आहेत. आपल्याला ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि भाजी करण्या अगोदरसुद्धा मी परत एकदा चणे छान स्वच्छ धुवून घेतले आहे, कारण आपण हे पाणी भाजीमध्ये यूज करणार आहोत. तर आता कुकरमध्ये चणे टाकलेले आहे, त्यामध्ये आपल्याला भाजीसाठी लागणारं जे पाणी असतं त्याच प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. हळद टाकली आहे, चक्रीफूल टाकलं आहे, लवंग आणि मिरे आणि दालचिनी याच्यामध्ये टाकले आहे. तर या मसाल्याला काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर आता याच्यामध्ये हिरवी विलायचीसुद्धा टाकली आहे एक आणि 2 तमालपत्र टाकायचे आहे. तर झाकण लावून छान असं आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या आहे, अगदी मंद आचेवरती. तर इथे चणेसुद्धा छान शिजलेले आहेत, बघू शकता. तर खूप छान असे चणे शिजलेले आहे, अगदी मऊ झाले आहे. तर मी तुम्हाला सांगायचं विसरले होते, यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे चणे शिजण्या अगोदर, म्हणजे याला खूप छान टेस्ट येते. संपूर्ण मीठ न घालता अगदी थोडं मीठ घालायचं आहे आणि बाकीचं मीठ आपल्याला नंतर घालायचं आहे. तर आता यामधील तुम्ही मसाला काढायचा असेल तर काढू शकता, नाही काढला तरीसुद्धा चालेल. तर मी इथे सर्व मसाला काढून घेतलेला आहे.
कढईमध्ये तेल.
टाकायचा आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरे घालायचे आहेत, लसूण आणि अद्रकची मी पेस्ट केलेली आहे ती सुद्धा घालायची आहे. हवं तर तुम्ही मिरची सुद्धा कुटून टाकू शकता आणि इथे कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चॉपरने चॉप करून घेतले आहे आणि हे सुद्धा याच्यामध्ये टाकून आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 टोमॅटो. तर मीडियम साईजचे टोमॅटो मी बारीक चॉपरमध्ये चॉप केलेले आहे, ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेले आहे. हवं तर तुम्ही कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, अद्रक आणि हे सर्व थोडीशी कोथिंबीर हे सर्व मिक्सरला पेस्ट करून घेतली तरीसुद्धा चालेल. पण अशा पद्धतीने जर तुम्ही याच्यामध्ये टाकलं तर ही टेस्ट खूपच वेगळी आणि चविष्ट लागते, त्यामुळे मी ह्या पद्धतीने टाकलेलं आहे. तर यामध्ये मी मीठसुद्धा टाकलेलं आहे थोडंसं. तर आता हे सर्व मिक्स केल्यानंतर बघू शकता इथे तेल सुटलेलं आहे थोडंसं. तेल सुटल्यानंतरच आपल्याला यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये मी इथे धने पावडर आणि गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि कोथिंबीर याच्यामध्येच ॲड केलेली आहे. तर हे सर्व मसाले छान असे याच्यामध्ये परतवून घ्यायचे आहे.
हे सर्व मसाले आणि ग्रेव्ही छान येण्याकरिता आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला कोमट किंवा गरमच याच्यामध्ये टाकायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा सर्व मसाले आणि कांदा टोमॅटो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. छान असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व मसाले. तर बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे. अगदी छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत शिजलेला चना आणि त्यामधील सर्व पाणीसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे सर्व परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर अगोदर आपण मीठ 2 वेळेस वापरलेलं आहे, तर त्यानुसारच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी भाजी खारट नको व्हायला, तर त्याच्यानुसारच आपल्याला मीठ याच्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि परत एकदा झाकण ठेवून आपल्याला 6 ते 7 मिनिटं ही भाजी मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. बघू शकता इथे किती छान असा कलर आलेला आहे आणि भाजीसुद्धा खूप छान दिसत आहे. यामध्ये आता मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे. बघा किती झटपट तयार होते अगदी कमी साहित्यामध्ये. आणि माझ्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूपच टेस्टी झाली होती ही रेसिपी. हवं तर तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा भातासोबत आणि चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. आणि हो, पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूपच छान लागते. तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Harshada's किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेट.